घेतलेली नाही, पण इथं आल्यानंतर साहेबांबद्दल जे ऐकलं आणि साहेबांशी मी डिस्कस केला की नेमकं काय काय करावं लागेल, तर साहेबांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि त्या मला पटल्या. आणि सिटीला मी खरंच तो प्रयोग करून पाहिला तर नक्कीच जे आपण म्हणतो ना कर्मचाऱ्यांशी हितगुज, तर आपलं स्टेशन होतं ना, आपल्याला पोलीस स्टेशनच्या बारीक बारीक गोष्टी कळतात की आपल्या पोलीस स्टेशनला नेमकं काय चालू आहे. तर नक्कीच सर, त्या गोष्टीचा मलाही फायदा झाला. फक्त एवढंच आहे सर, मी एक तास स्वतः हजेरी घेऊच शकत नाही. 10-15 मिनटं झाले की बस होऊन जातो मलाच वैयक्तिक स्वतःला. तर सर, नक्कीच तो एक गुण मी आपला घेतलेला आहे आणि नक्कीच सर, मला काही अडीअडचण वाटली तर नक्कीच मी आपली अशीच मदत घेत राहील. आणि सदैव सर, मला काही अडी अडचण आली तर मी आपल्याला, आपण धुळे इथे जरी गेलेला आहात तरी मी कर्मचाऱ्यांनी जे प्रेम दिलंय ते माझ्यावरही नक्कीच असं राहू द्या, एवढंच मी बोलतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोऑर्डिनेशनने काम केलं पाहिजे. आणि शेवटी मुलाबाळांकडे लक्ष द्या. नेहमी रोल कॉलमध्ये पण मी या गोष्टी सांगतो, माहीत नाही आता लोकांना किती त्या मनाने ऐकून घेतात काही तरी. आपल्यामधल्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या बाहेर कुठं चर्चा करू नका. आपण एवढेच लोक आहेत, 50, 60, 60, 70 लोक, पूर्ण सिटीची 30-40 लोक, असे म्हणून 100च्या वर आपली स्ट्रेंथ नाही आहे आणि आपल्याला पूर्ण भुसावळ शहरावर डॉमिनेशन करायचं आहे, तर आपली एकामेकामध्ये आपलं अंडरस्टँडिंग आणि सुसूत्रता असणं, थोडंसं एकामेकांना
श्रीकांत भाऊ, पीछे आ जाओ.
सर्वांचा खूप आभारी आहे.